छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणूक कामाचे कारण पुढे करत अधिकारी कर्मचारी एकीकडे कार्यालयास दांड्या मारत आहेत, तर दुसरीकडे ते निवडणूक कामासही उपस्थित राहत नसल्याचं उघड झालंय. या कामचुकार अधिकारी शासनाच्या आदेशाला केराची टोपली दाखवून मुख्यालयी न राहणाऱ्या ना इकडे ना तिकडे कर्मचारी गेले कुणीकडे असा प्रश्न निर्माण झालाय. यात सर्वसामान्य नागरिकांची कामे खोळंबत आहेत. गंगापूर तालुक्यात लोकसभा निवडणूक सर्वसामान्य जनतेसाठी अडचणीची अडथळ्याची ठरत आहे. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत गंगापूर विधानसभा मतदारसंघ येतो. गंगापूर तहसीलदारसह पाच कर्मचारी छत्रपती संभाजीनगर इथून येणं जाणं करत आहेत. यांच्यावर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे.
साडेदहाचा टायमिंग आहे, अकरा वाजता मध्ये येत आहे.
कुठून आले तुम्ही?
मी यावर याच्यावरून येईल, सोलेगाववरून.
काय म्हणणं आहे तुमचं?
आमचं म्हणणं एवढं, आम्हाला कास्ट सर्टिफिकेट काढलेले आहे.
मी कायगावून आलेलो आहे साहेब.
आमचे सर्टिफिकेट काढायचे आहेत, त्यांच्यासाठी त्यांना टाईम नाही का? अकरा वाजले तिथं.
अधिकारी आले का इथं?
कोणीच नाही, अधिकारी नाही, क्लार्क नाही, कोणीच नाही.
बाबा, कुठून आले बाबा?
मी कायगावून आलो.
काय काम होतं तुमचं?
आमचं हे आधार कार्ड, खाते नंबर बदल त्याचा.
आ अधिकारी ते आले का इथं?
नाही नाही, पंधरा दिवसापासून चकरा मारतो.
हां, असं काम झालं का?
नाही.
हां.
व्हिजन प्लस न्यूजसाठी अलीम चाऊस, गंगापूर.